महाराष्ट्र चौफेर न्यूज, शैक्षणिक, सामाजिक, राजकीय, आरोग्य, कृषी, प्रत्येक बातमी तुमच्यापर्यंत. महाराष्ट्र चौफेर न्यूज. महाराष्ट्र चौफेर न्यूज चॅनल पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
खासदार डॉक्टर प्रीतमताई मुंडे यांच्या प्रचारार्थ आज या ठिकाणी उपस्थित असलेल्या महाराष्ट्राच्या नेत्या, या जिल्ह्याच्या नेत्या आणि तुमच्या आमच्या नेत्या माननीय नामदार पंकजाताई मुंडे, या मंचावर उपस्थित केज विधानसभा मतदारसंघाचे आमदार संगीताताई ठोंबरे, अंबाजोगाई सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन रमेशरावजी आडसकर साहेब, आदरणीय बप्पा, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सचिनजी मुळूक, भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष रमेशजी पोकळे, या मंचावर उपस्थित आदरणीय बापू संतोषदादा हंगे आणि सर्व व्यासपीठ समोर बसलेले माझे सर्व वडीलधारी मंडळी व युवक मित्र, शेजारी बसलेले आमचे सर्व पत्रकार बांधव, आज सर्वप्रथम जाहीर करायचं राहिलं होतं पण जाहीर करून टाकतो की मी भारतीय जनता पार्टीमध्ये माननीय नामदार पंकजाताई मुंडे यांच्या नेतृत्वाखाली जाहीर असा प्रवेश केलेला आहे. प्रवेश करीत असताना माझा प्रवेश फक्त एकट्याचा माझाच घेतलाय. ताईला मी म्हणलं, ताई आमची सर्व विडा जिल्हा परिषद गटातील सर्व जनता मला कसं लगेच ही करणार आहे की माझा तुम्ही एकट्यालाच प्रवेश घेताय, याचं उत्तर आज तुम्ही आता तुम्हाला द्यावं लागणार आहे. तुम्ही माझा निश्चित प्रवेश घेतलाय, कारण की बाप्पांना सुद्धा माहिती नव्हतं मी प्रवेश करून आलेलो, हे तुम्हाला आज सांगतो. परंतु ताईंनी त्या ठिकाणी फार मोठं मन केलं आणि माझा त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला घेतला. नक्कीच ताई उतणार नाहीत, मातणार नाहीत, घेतला वसा टाकणार नाहीत. जे काही तुम्ही आम्हाला शब्द देताल तो शब्द आम्ही झेलून या ज्या काही विडा जिल्हा परिषद गटातील ज्या काही अडीअडचणी आहेत, ज्या काही समस्या आहेत त्या नक्की निश्चितच सोडवण्याचा प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. कुणी काही मनामध्ये शंका बाळगू नका. मी जरी भारतीय जनता पार्टीमध्ये जरी आलो तरी आमचे बापू आमचे मार्गदर्शक राहतील, संदीप पाटील असतील, आम्ही असोत, खांद्याला खांदा मिळून आम्ही त्या ठिकाणी काम करू. त्यामुळे कुणीही काय त्याच्यामध्ये शंका शंका बाळगू नका. विकासाच्या बाबतीत बोलायचं झालं, निश्चितच मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं की दोन वर्ष झालं जिल्हा परिषद माननीय नामदार पंकजाताई यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात आहे. आम्हाला सुद्धा एवढा अभिमान आहे, आम्ही या भागाचं नेतृत्व करतो. आम्हाला सुद्धा आमच्या अपेक्षेपेक्षाही जास्त आम्हाला या ठिकाणी निधी त्या ठिकाणी मिळालेला आहे जिल्हा परिषद गटासाठी.
विडा प्राथमिक आरोग्य केंद्राचा प्रश्न आहे. आज तुम्हाला जाहीर सांगतो, याच्या अगोदर मी कधी सांगितलं नाही, परंतु आजच्या या सभेमध्ये तुम्हाला जाहीर सांगतो की भारत हे जे विडा प्राथमिक आरोग्य केंद्र आहे, हे केंद्र नवीन इमारतीसाठी आपण पाच कोटी त्र्याऐंशी लक्ष रुपये आपण त्या ठिकाणी निधी मंजूर केला. आणि हे निधी मंजूर करण्याचा एकच फक्त खासदार प्रीतमताई मुंडे यांनीच हा निधी दिलेला आहे. कारण की तुम्हाला मी याच्या अगोदर कधी सांगितलं नाही, प्रीतमताईंनी मला शब्द दिला होता की ज्यावेळेस तुझ्या योग्य वेळ येईल त्यावेळेस तो तुम्ही तू शब्द दे. कारण की स्वतः ताई खासदार आहेत. राष्ट्रीय आरोग्य मिशन हे केंद्र सरकारचं खूप मोठं आरोग्याच्या विषयी एक मोठं ही आहे योजना आहे आणि त्या ताई त्या स्वतः त्या राष्ट्रीय आरोग्य मिशनच्या सदस्य आहेत. या देशाचे आरोग्यमंत्री जे पी नड्डा त्या राष्ट्रीय आरोग्य मिशनचे अध्यक्ष आहेत. इथून प्रस्ताव तयार करून मुंबईला पाठवला, मुंबईहून तो प्रस्ताव ताईला सांगितलं की दिल्लीला पाठ प्रस्ताव पाठवलाय. ताईने त्याच्यामध्ये कुठलाही शंका न वेळ न घालवता तो प्रस्ताव तात्काळ त्या ठिकाणी मंजूर करून दिला आणि आता सध्या इमारतीचं काम सुरू आहे, तुम्ही सगळ्यांनी बघितलेलं आहे. अतिशय सुसज्ज अशी इमारत त्या ठिकाणी होत आहे. विकासाच्या बाबतीत बोलायचं झालं, ताईने या विडा जिल्हा परिषदच्या गटामध्ये पंचवीस पंधराच्या माध्यमातून असेल, दलित वस्तीच्या माध्यमातून असेल, त्याचबरोबर जिल्हा परिषदेच्या शाळा दुरुस्तीच्या माध्यमातून असेल, निश्चितच वेळोवेळी या दोन वर्षाच्या काळामध्ये त्या ठिकाणी आपल्याला निधी प्राप्त झालेला आहे. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेचा विषय आहे. ताईंनी या मागच्या तीन वर्षामध्ये चार रस्ते त्या ठिकाणी मंजुरी दिलेली आहे मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेला. त्यामध्ये प्रामुख्यानं आपला आमळाचा भरत ते पिराचीवाडी रस्ता आहे. त्याचबरोबर आता मागच्या ह्याच्यामध्ये आमची स्वतःची आम्ही शिफारशीनं कुटी पन्हाळवाडी रस्ता त्या ठिकाणी मंजूर करून दिला. त्याच्यानंतर आता आणखीन परत तीन रस्ते त्यामध्ये मंजूर करून दिले. त्याच्यामध्ये आंधळेवाडी विडा आहे, त्याचबरोबर गप्पेवाडी आहे, त्याच्यानंतर परत घाटेवाडी रस्ता आहे. असे रस्ते मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेमधून मंजूर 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 करून दिले. ताई आज आम्हाला या ठिकाणी एक तुमच्याकडून शब्द घ्यायचा आहे की आमचे जे एक मिनिट बाप्पा, आज या ठिकाणी आम्हाला शब्द द्या, आम्ही आज तुमच्या खांद्याला खांद्याला आम्ही त्या ठिकाणी काम करतो. आम्हाला काही पाहिजे नाही, आम्हाला फक्त या विडा जिल्हा परिषद गटाचा विकास पाहिजे आणि तो विकास निश्चित तुमच्या माध्यमातून तो तुम्ही पूर्ण करून देणार. आमचे राहिलेले काही जे एक चार पाच अतिशय महत्वाचे आणि रस्ते आहेत, ते रस्ते तुम्ही आम्हाला मंजूर करून द्या. त्यामध्ये प्रामुख्यानं विडा ते बुरंडवाडीचा रस्ता आहे, त्याचबरोबर विडा ते लिंबुंदरा रस्ता आहे, त्याचबरोबर दहिफळ ते लिंबाचीवाडीचा रस्ता आहे, त्याचबरोबर काशीदवाडीचा रस्ता आहे आणि त्याचबरोबर पन्नावाडीचा रस्ता आहे, काचरवाडीचा रस्ता आहे. असे हे रस्ते पूर्ण मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेच्या कृती आराखड्यामध्ये समाविष्ट आहेत. तर ते रस्ते तुम्ही आता येणाऱ्या काळामध्ये आम्हाला मंजूर करून द्या. ही जी काही गाव आहेत ही गावं उद्याच्या लोकसभेला तुम्हाला आता ह्याला सुद्धा ठेवायला म्हणजे पूर्ण भारतीय जनता पार्टीला कमळ या चिन्हावर बटन दाबल्याशिवाय ते इथं राहणार नाही. राहिला विषय बऱ्याचशा काही हे आज म्हणजे थोडासा ताईंना यायला पण थोडासा आज प्रचाराच्या निमित्तानं थोडासा उशीर झाला. बरीचशी अशी काम आहेत. दोनशे बावीस राज्य रस्ता आहे, कुणी बघितला असेल का नसेल, परंतु हा दोनशे बावीसचा प्रमुख राज्यमार्ग आहे की तो राज्यमार्ग म्हणजे आपल्या विडा जिल्हा परिषद गटातून गेला. बावीस कोटी रुपये त्या ठिकाणी माननीय खासदार प्रीतमताई मुंडे यांनी दिले. हा रस्ता सीआरएफ मधून तो रस्ता झालेला आहे. अतिशय चांगला आणि दर्जेदार रस्ता त्या ठिकाणी झालेला आहे. काम दिसत नाही, काम दिसत नाही, अहो काम तर बघा ना, काम दिसतंय का नाही दिसतंय. विरोधक विनाकारण जातीपातीचं राजकारण करून त्याच्यामध्ये वेगळं विष निर्माण करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करतात, परंतु आम्हाला या ठिकाणी आवर्जून सांगतोय सांगतोय ताई, आज आम्ही तुमचं नेतृत्व स्वीकारलं, कारण की मी सुद्धा ह्याच्यापूर्वी दुसऱ्या इतर पक्षामध्ये काम करीत होतो. आम्हाला सुद्धा पक्षामध्ये काम करीत असताना तिथं त्या ठिकाणी घुसमट होत होती. ताईंनी त्या ठिकाणी आम्हाला सोबत घेण्याचा त्यांनी त्यांनी निश्चय केला आणि आम्ही ताई सोबत आलो, कारण की आम्हाला खात्री आणि विश्वास आहे की नक्कीच जे काही विड्या जिल्हा परिषद गटातले राहिलेले जे काही विकासाचे काम असतील, विकासाचे प्रश्न असतील, ते प्रश्न तुम्ही त्या ठिकाणी सोडून सोडविताल, एवढीच मी या ठिकाणी खात्री आणि विश्वास बाळगतो. आणि आज सर्व विडा जिल्हा परिषद गटातील माता भगिनी, सर्व प्रमुख अतिथी या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल मी तुमचा त्या पुन्हा एकदा आभार मानतो आणि धन्यवाद या ठिकाणी थांबतो.